Hey, hi, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्थही राहा असे स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा नवीन व्हिडिओ जो आहे ना, तर हा शुक्रवारचा आहे आणि शुक्रवार आणि शनिवार हा दोन्ही दिवसाचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे, कारण की ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ रक्षाबंधनचा होता, तर तो मी तुम्हाला शेअर केला आणि त्याला शेअर करायला मला खरंच वेळ लागला, कारण की मला बरं नसल्याकारणाने मी 2 दिवस आराम केला. एडिट वगैरे करून झाला होता, व्हॉईस ओव्हर थोडंसं बाकी होतं आणि अपलोड करायचंसुद्धा बाकी होतं. तर असो, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल तर प्लीज पुन्हा एकदा बघून माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा फ्रेंड्स. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर इथे बघा, मी ना अळूची पानं मागवली होती आणि अळूची पानं आहेत ना, जी मला आली ना ती अशी छोटी छोटी आली. तर विचार केला की चला ह्याची जास्तीची लेहर बनवून म्हणजे एकावर एक पानं टाकून आहे ना आपण मस्त अशी मोठी वडी बनवू शकतो. तर मला वाटलं होतं की 4च वड्या होतील, पण 4च्या ऐवजी आहे ना 6 ते 7 वड्या काहीतरी झाल्या. तर पुढे ते तुम्हाला दिसेलच. तर इथे बघा, मी ना त्याची डेटा आणि ही काळ्या डेटाची अळू असेल ना, अळूची पानं, तर ती खरंच खूप टेस्टी आणि चवदार असतात. पण त्याची पानं जी आहेत ना ती व्यवस्थित कट करून घ्यायची, कारण की त्या पानाने सुद्धा आहे ना हाताला अशी खाज वगैरे सुटते. तर ते कट करायच्या आधी ना हाताला थोडंसं तेल किंवा कोकम आगळ लावायचं, जेणेकरून आपल्या हाताला खाज वगैरे सुटणार नाही. तर इथे ना मी अशा प्रकारे ना ह्या दांड्या ज्या आहेत ना मागच्या अळूच्या पानाच्या, त्या अशा कट करून घेत होते, कारण आपल्याला फोल्ड करताना सुद्धा त्याचा एक म्हणजे व्यवस्थित फोल्ड होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ना, जर तशाच पानं ठेवली ना तर ती एक प्रकारे घशाला खवखवतात. तर तसं न करता आपल्याला ह्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही लाटण्याने सुद्धा थोडंसं लाटून घ्या, जेणेकरून त्यातलं जे जी कडक कडक जी डेटं आहेत ना ती निघून जातील अशा प्रकारे. तर इथे बघा मी अशा प्रकारे ना ही पानं वगैरे अशी छान कट करून घेत होते. बरीच पानं होती, तर थोडा मला बराचसा वेळ लागला अळूवडी बनवायलासुद्धा. तर पुढे तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे ना मी पानं कट करून घेत आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फ्रेंड्स, आणि छान छान अशा कमेंट्स करा. तुमचे एक एक कमेंट माझ्यासाठी खूप सारे मोटिवेशन असतं. काय होतं ना फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओज पाहता पण आहे ना त्याला लाईक करत नाही आणि लाईक नाही केले की मला फार वाईट वाटतं. तर प्लीज असं करू नका, भरभरून लाईक करा, कारण की तुमच्या एक एक लाईकने आणि कमेंटने मला खूप सारे मोटिवेशन्स मिळतात. तर इथे बघा माझी ना अळूच्या पानाची डेट आहेत ना ती सगळी छान अशी कट करून झाली आणि त्यानंतर मी त्यांना आहे ना बेसिनखाली, तुम्ही म्हणत असाल की किती पाणी वेस्टेज घालवते, तर नाही फ्रेंड्स, वेस्टेज नाही घालवते. ॲक्च्युली मी खाली पण मोठं भांडं ठेवलेलं आहे, पण कसं ना ह्या पाण्यामध्ये ना माती होती थोडी, तर म्हणून मी म्हटलं की थोडं ह्याला स्वच्छ असं ह्याला धुवून काढावं लागतं, नाहीतर थोडं मातीचे कण असे कचर कचर लागतात. त्यामुळे तर मी ना एक एक पान असं स्वच्छ धुवून घेत होते. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे माझी पानं वगैरे छान अशी धुवून झाली. सर्व पानातलं पाणी जे आहे ना मी ते छान असं झटकून घेतलं आहे. तर आता आपण ह्याला आहे ना पुसून वगैरे घेणार आहोत आणि पानं ना अशी छान कोरडी फडफडीत करणार आहोत. तर पुढे तुम्ही बघालच. तर आता आहे ना मी इथे ना लसूण घेत आहे, जे आपल्याला पानामध्ये टाकायसाठीचं वाटण जे तयार करायचं आहे ना ते. तर इथे मी ना लसूण घेतलं आहे, हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर मी ना इथे जिरे घेतले, थोडे जिरे मी जास्तीचे टाकले, छान चव येते. त्यानंतर मी ना इथे थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे, हळद पावडर टाकलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी मीठसुद्धा टाकून घेणार आहे आणि थोडीशी तीळसुद्धा टाकणार आहे आणि याला वाटून असं छान पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. यात आपण थोडेसे तिळेसुद्धा टाकूया, याने छान चव येते त्यामुळे. आता आपण याला वाटून घेऊया. बघा किती छान अशी फाईन पेस्ट झालेली आहे. आता आपण एक आहे ना मोठं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आहे ना आपण बेसनचं पीठ घेणार आहोत. तर मी ना असे मोठे 4 चमचे असं पीठ घेणार आहे, कारण माझ्याकडे पानांना खूप जास्तीची होती म्हणून. हे बघा मी अशा प्रकारे आहे ना पीठ जास्तीचं घेणार आहे.
त्यानंतर यामध्ये मी थोडंसं टाकणार आहे तांदळाचं पीठ, एक त्याला छान अशी क्रिस्पीची बाइंडिंग येते म्हणून. तर थोडंसंच टाकणार आहे, किंचित, जास्त नाही टाकायचं आपल्याला तांदळाचं पीठ. आणि हे जे आपण वाटण केलेलं होतं ना ते सुद्धा आपण सगळं मिक्स करून घेणार आहे, टाकून घेणार आहोत त्यातच. तर आता त्यात जे एवढं काही वाटण थोडं म्हणजे भांड्याला लागलेलं होतं ना ते आपण असं छान पाणी टाकून थोडं धुवून घेणार आहोत. आणि आपल्याला जेवढं मिक्सर बनवायला जितकं पाणी लागणार आहे ना तेवढं आपण थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता मी थोडंसं पाणी असं झटकून टाकलं आहे. त्यानंतर मी अजून थोडीशी हळद टाकणार आहे आणि जे उरलेले तीळ होते ना ते सुद्धा मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं गरम मसालासुद्धा टाकणार आहे. त्यानंतर मी इथे ना थोडीशी किंचित अशी छोटा टीस्पून मी ह्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहे. आणि आता मी ना ह्यामध्ये गूळ टाकणार आहे. तर ही माझ्याकडे गूळ पावडर होती, मी तीच टाकणार आहे. तुमच्याकडे जर गुळाचा खडा असेल ना तर तुम्ही त्याला पाण्यामध्ये भिजवून टाकू शकता. आणि इथे मी ना चिंचेचा पल्प टाकत आहे जो मी बनवून ठेवलेला आहे. आता बघा जेवढं मिक्सरच्या भांड्याला जेवढं काही वाटण लागलेलं होतं ना ते मी असं झटकून छान पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपण तेच पाणी बॅटरमध्ये टाकणार आहोत. तर इथे ना लागेल तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा मी इथे ना असं थोडं थोडं पहिले सर्व मिक्स करून घेते आणि जसं लागेल तसं पाणी मी त्यामध्ये टाकते. जास्ती जर टाकलं ना तर खूप पातळ होऊन जातं आपलं मिक्सचर, तर तसं होऊन नाही द्यायचं आहे. मग सगळंच जजमेंट आपलं चेंज होतं, म्हणजे कुठे अळणी कुठे पीठ पीठ असं सुद्धा लागतं, तर आपल्याला असं नाही करायचं आहे. बघा मला थोडंसं अजून घट्ट वाटलं त्यामुळे मी अजून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला छान असं फेटून घेणार आहे. आता माझ्याकडे ना थोडीशी कोथिंबीर कट केलेली होती, मी थोडीशी भाजीला टाकली, तर मला जास्त वाटली म्हणून मी जेवढी होती ती मी बॅटर म्हणजे ह्या बॅटरमध्ये टाकणार आहे बेसनच्या. टाकली तरी छानच लागते, नाही तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी ना इथे तुम्हाला दाखवत होते की बघा डुग्गू आला आहे आणि तो असंच मध्ये मध्ये येत राहतो. एकतर तुम्हाला घे म्हणतो, नाहीतर मग काही ना काहीतरी त्याचा प्रयत्न असतो किचनवरच्या वस्तू घ्यायचा. तर असा आहे तो. पण आता त्याला पाण्याची तहान लागली होती.
तर मला थोडंसं अजून घट्ट वाटतं आहे बॅटर, म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर बघा आपल्या अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण आहे ना एक एक करून असं पानाला लावून घेणार आहोत. आपल्याला जास्त जाड पण नाही लावायचं आणि जास्त बारीक पातळ पण नाही लावायचं आहे. मीडियम प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे ह्याला पीठ. तर मी ना माझ्याकडे ना छोटी छोटी पानं भरपूर आलेली होती, तर जी जी काही मोठी पानं पण होती ना, तर मी ना ती वरती आणि खालच्या अशा दोन्ही साईडला असं लावून घेणार आहे आणि मध्यभागी ही छोटी छोटी पानं लावणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी ना सर्वप्रथम पहिलं पीठ लावून घेते. त्यानंतर इथे मी ना अशी छोटी छोटी पानं एक सरळ दिशेने लावायचं आणि एक उलट्या दिशेने लावायचं आहे. अशा प्रकारेच पानं लावून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फोल्ड जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला बिलकुल पण प्रॉब्लेम येत नाही आणि वडी आपली एकसारखीच येते, अजिबात छोटी मोठी होत नाही. त्यामुळे तर अशा प्रकारे आपल्याला तर मी ना एक एक वडीला जवळजवळ 6 ते 7 पानं लावून घेत होते. ते दिसतच असेल तुम्हाला. मला वाटलं होतं की ना 4च वड्यांचे रोल होतील, पण 4च्या ऐवजी 6 रोल झाले होते. 6 आणि एक छोटासा रोल पातळ झालेला होता, तर तो आणि 2 रोल आणि तो छोटा रोल असा मी कट करून घेतला आणि त्यांना फ्राय करून घेणार आहे. ते तर पुढे तुम्हाला दिसेलच. तर बघा अशा प्रकारे आपण असं रोल बनवून चाळणी ठेवून, तर मी ना चाळणीलासुद्धा तेल लावून घेतलेलं होतं. तर बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला दुसरं लेहर दाखवते. तर इथे मी ना सर्वात मोठं पान घेतलं, त्यानंतर त्याहून छोटं पान घेतलं आहे. तर जितकी पण तुमच्याकडे अशी छोटी छोटी पानं असेल ना ती मध्यभागी लावा, काही हरकत नाही. आणि मोठ्या पान पुढे वरती एक लावा आणि खाली लावा, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला ना एकदम इझी होतं, म्हणजे असं कुठे मागे पुढे राहत नाही. नाहीतर मग भरपूर असं एक पान वाकडं एक पान सरळ असं होऊन जातं आणि ते व्यवस्थित फोल्ड होत नाही. तर अशा प्रकारे ना मी पानं लावून घेत आहे. तर बघा मी ना पहिला साईडच्या बाजूने फोल्ड करून घेतलं आहे, मग वरून आणि खालून असं दोन्ही साईडने फोल्ड करून घेणार आहे आणि मग यांना असं छान रोल बनवणार आहे. असं टाईट छान असा रोल केला ना तर आपली पानं खूप छान असं लहर पडतो त्याचा. आणि वरच्या साईडलासुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, तर त्याला एक छान असा क्रिस्पीपणासुद्धा येतो फ्राय करताना. तर इथे बघा माझ्याकडे ना ही मोठी कढई आहे, ही माझी इडली पात्रच आहे, पण बघा मी तरीसुद्धा त्याच्यामध्ये मी चाळणीत वड्या लावल्या कारणाने ना त्याच्या खाली एक रिंग ठेवली आणि छोटं प्लेट ठेवलं आहे, जेणेकरून ते एक स्थिर राहील असं आणि पाणी पण जास्त त्याच्यामध्ये होणार नाही वड्यांमध्ये. तर इथे बघा खूप छान अशा वड्या माझ्या शिजलेल्या होत्या आणि इथे संध्याकाळची चहासुद्धा रेडी झालेली आहे, तुम्हाला साईडला दिसतच असेल. तर हे ना मी माझं दुपारचं सर्व काम आटपून झाल्यानंतर म्हणजे 5च्या सुमारास हे काम सुरू केलं होतं.
तर अशा प्रकारे आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत, दिसतच आहे तुम्हाला. तर आता आपण ह्याला आहे ना मला दोन मोठ्या आणि एक छोटी जी साईडला तुम्हाला दिसते ना ते वडी मला आहे ना कट करून घ्यायची, तर मी ती कट करून घेणार आहे. आणि बाकीच्या उरलेल्या वड्या आहेत ना त्या जास्त दिवस कशा टिकावेत आणि त्याला मॉइश्चर लागू नये ना, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं ना हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी आहे ना क्लीन रॅप पेपर घेतलेला आहे. कधी कधी काय होतं ना आपल्याला खूप घाई असते आणि कसं काहीतरी खावंसं वाटतं, तर तुम्ही ना ह्या अशा वड्या बनवून फ्रीजरमध्ये जरी ठेवलात ना तर त्याला बिलकुल पण मॉइश्चर पकडत नाही. फक्त बनवायच्या एक तास आधी तुम्ही त्या बाहेर काढून ठेवा, मग त्या छान अशा फ्रायसुद्धा होतात आणि त्यातलं जे काही पाणी जे बर्फाचं म्हणजे घट्ट टाईटपणा असतो ना तो सगळा निघून जातो. तर अशा प्रकारे ना मी संपूर्ण जेवढ्या माझ्या वड्या उरल्या होत्या ना 4, तर मी त्या सगळ्या 4 वड्या आहेत ना त्यांना असं छान फॉईल म्हणजे क्लीन रॅप पेपरमध्ये लावून घेतलं आहे आणि अशा डब्यामध्ये बघा ठेवून दिलं आहे, जेणेकरून ते फ्रीजमध्ये एका साईडला व्यवस्थित बसतील. आता मी इथे आहे ना वालपापडीची भाजी बनवत आहे. तर ही वालपापडीची भाजी आहे ना अगोदर मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, नाही पाहिली असेल तर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर ती मी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आणि ही मी फक्त नुसती टोमॅटोमध्येच बनवणार आहे, त्यामुळे. तर बघा एका साईडला मी ना एका गॅसवर पॅन ठेवलेला आहे, एका गॅसवर कढई ठेवली आहे आणि ते तिसऱ्या गॅसवर मी तवासुद्धा ठेवून घेणार आहे. पण त्याआधी आहे ना पहिला आपण भाजीला फोडणी देऊया आणि वड्या ज्या आहेत ना त्याच्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवूया. तर इथे ना मी लसूण असा चेचून घेतला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी असा छान कापून घेतला आहे. तर इथे बघा मी कढईतसुद्धा तेल टाकले आणि पॅनमध्ये सुद्धा जास्तीचं तेल टाकून त्याला तापवायला ठेवणार आहे. तर मी ना कढईमध्ये राई जिऱ्याची फोडणी दिली होती, त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये ना लसूण टाकला आहे तडका द्यायला आणि आता टोमॅटो टाकलेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. आता मी ह्यामध्ये ना धना पावडर, जिरा पावडर, हिरवा लाल मसाला पावडर आणि घरचा मसाला असे म्हणजे असे सर्व पावडर मसाले टाकून घेणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून टोमॅटो आपल्याला नरम पडेल. ते तर तुम्हाला माहीतच आहे, मी तसंच करत असते. तर तिथे तुम्ही पाहू शकता जेवढे पण म्हणजे भाजी होती वालपापडीची मी ती स्वच्छ धुवून कढईमध्ये टाकली आहे. आता थोडा वेळ आपण ह्याला आहे ना मसाल्यातच फ्राय करून घेणार आहोत. तर ना इथे मसाल्याच्या डब्यावरती थोडं चिकटपणा जास्त राहू नये म्हणून मी तो सुद्धा आहे ना लगे हात पुसून घेत असते. तर इथे बघा मी ना गरम पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि ह्या वाटीमध्ये ना थोडंसं सकाळी तूप काढलं होतं, तर ते सुद्धा मी म्हणजे ते चपाती बनवण्यासाठी काढले, तर थोडंसं शिल्लक राहिलं तर ते पण टाकून घेतलं आहे. आता मी यामध्ये ना कोथिंबीर कट करून टाकणार आहे, कारण की आपल्याला ही रशावाली भाजी बनवायची आहे त्यामुळे.
तर आता बघा मी आहे ना भाजीचं कढई आहे ना ती दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आहे आणि आता पॅन ठेवला आहे मोठ्या गॅसवर. तर आपलं तेल छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण ह्यामध्येच आहे ना वड्या टाकून तळून घेणार आहोत. तर तोवर एका साईडला तवा तापत राहील, त्यामुळे मी इथे ना चपात्याची तयारीसुद्धा करता येते. इथे लावायसाठी पीठसुद्धा काढून घेत आहे साईडला. बघा आता मी ना हळूहळू एक एक वडी टाकेल. फ्रेंड्स, वड्या इतक्या अप्रतिम झाल्या होत्या ना की खूप टेस्टी आणि खूप क्रिस्पी झाल्या होत्या. फ्रेंड्स, तुम्हाला जर नक्कीच माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज लाईक करा. व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, असं करू नका फ्रेंड्स. तुमचं एक एक लाईक माझ्यासाठी खूप सारं मोटिवेशन असतं आणि माझ्यासाठी खूप सारं म्हणजे मला खूप सारा आधार देऊन जातं. त्यामुळे तर प्लीज लाईक करा फ्रेंड्स आणि कमेंट करायला तर बिलकुल पण विसरू नका. आणि जर काही चुकत असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा, मला आवडेल. तर बघा इथे ना अशा प्रकारे मी चपात्या वगैरे सुद्धा करून घेतल्या. आता मी ह्यामध्ये ना भाजीमध्ये भाजीला चांगली उकळी आली तर त्यामध्ये मी ना शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घेणार आहे. आणि एकीकडे बघा मी वडे म्हणजे अळूवडीसुद्धा फ्राय करते, एका साईडला चपाती होते. तर असं असतं आपलं मल्टीटास्किंग, प्रत्येक गृहिणीचं असतं फ्रेंड्स. तर हे माझंसुद्धा होतं. तर अशा प्रकारे माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये सुद्धा शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. प्लीज त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा आणि लाईक करायलासुद्धा. तर चला मग भेटूया. हा असा होता माझा सॅटर्डेचा आणि फ्रायडेचा व्हिडिओ. तो एकंदरीतच तुम्हाला आवडलाच असेल नक्कीच अशी आशा करते. आणि भेटूया असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. हा व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील बघा फ्रेंड्स, बिलकुल पण स्किप करू नका आणि चॅनल म्हणजे न सोडताच जाऊ नका, अर्धवट बघू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.